नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण लसणाची चटणी करणार आहोत, जी एकदा करून ठेवली की पंधरा दिवस फ्रीजच्या बाहेरसुद्धा आरामात टिकते. एखादी भाजी तुम्हाला करायची असेल अगदी घाईच्या वेळेत तर ह्या चटणीचा एक चमचा तुम्ही फोडणीत घाला, भाजी खूप टेस्टी होते. तर चला सुरुवात करूया. तर ही लसणाची चटणी करण्यासाठी मी इथे कमी तिखट असणाऱ्या ह्या बेडगी मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, लसणाची चटणी म्हणून भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आणि अगदी पाव चमचा एवढी साखर घ्यायची आहे. आता ह्या सर्व मिरच्यांचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे सर्व देठ काढून झालेले आहेत. आता आपल्याला हे सर्व जे जिन्नस आहे ते छान भाजून घ्यायचे आहे. तर गॅसवर मी इथे पॅन ठेवला आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे छान खरपूस झालेले आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. आता मिरच्या भाजायला घेऊया. तर गॅसची फ्लेम आता लो करायची आहे आणि शक्य होतील तेवढ्या त्यातल्या मी बिया काढून टाकलेल्या आहेत आणि मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे. लो फ्लेमवर भाजण्याचं कारण असं की मिरची पटकन करपू शकते, तिचा काळा रंग आला की चटणी करप करपट लागू शकते आणि तिचा रंगसुद्धा बिघडू शकतो. म्हणून अगदी कमी गॅसवर आपल्याला ह्या मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या भाजताना मी इथे तेलाच्या किटलीमध्ये जो चमचा असतो, पळी असते, त्या एक पळी तेल मी इथे घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मीडियम किंवा हाय करायची नाही आहे. लो फ्लेमवर आपल्याला ह्या मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहे आणि सतत भाजताना हलवत राहायचं आहे, म्हणजे मिरच्या छान इव्हनली सर्व बाजूनी भाजल्या जातील आणि त्यांना रंगसुद्धा छान येईल. आता मिरच्या सर्व भाजलेल्या आहेत, त्या थंड झाल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी कमीत कमी जिन्नस या चटणीमध्ये मी वापरलेले आहे. पाव चमचा साखर घालायची, साखरेने खूप छान असा रंग येतो चटणीला. आता मी एकदा मिक्सरला लावून हे फिरवून घेतलं आहे. अशा पद्धतीने ही जाडसर अशी भरड तयार झाली आहे. याच्यात पुन्हा एकदा एक पळी एवढं तेल घातलं आहे मी आणि आता भाजलेले शेंगदाणे घालूया. आपली लसणाची चटणी तयार आहे. रंगसुद्धा फार सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीची ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.